आज आपल्यासमोर वाहेगाव साळ येथील धनंजय पुंजाराम न्याहारकर हे एम पी एस सी परीक्षेमध्ये पी एस आयच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले. तर खरोखर ग्रामीण भागामध्ये आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडिलांचं क्षेत्र हरवलं, आईने काबड कष्ट केले, भावानी त्याला मदत करून ही एम पी एस सीची जी परीक्षा आहे ही देण्यास प्रवृत्त केलं आणि ती दिल्यानंतर पास पण झालं. असं व्यक्तिमत्व आणि न्याहारकर कुटुंबामधलं हे व्यक्तिमत्व खरोखर वाहेगाव साळ असेल, चांदवड तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल, हे एक लोकांना त्यापासून एक मार्गदर्शन मिळेल असं प्रतिकूल परिस्थितीमधून आज आपल्याकडं एक धनंजय न्याहारकर आहे, त्यांच्याशी आपण बोलू. तुम्ही ज्या पद्धतीमध्ये ही परीक्षा दिली, घरची परिस्थिती तशी फारशी म्हणजे नाजूक असल्यामुळं तरी इतकं मोठं यश तुम्ही कसं संपादन केलं?
काहीच नाही, फक्त जिद्द आणि मेहनत करण्याची जर तुमची जर हिंमत असेल तर सर्व काही होऊ शकतं. त्या
आणि हे शिक्षण कुठं?
सर, माझंवालं दहावीपर्यंतचं शिक्षण वाहेगाव साळ येथे झालं. त्यानंतर बारावीला मी आपला ना लासलगावला एन व्ही पी कॉलेजमध्ये सायन्समधून शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर एस एन डी कॉलेजला मी इंजिनिअरिंगचं म्हणजे डिप्लोमा केला. त्यानंतर मी कंपनीत जॉब केला एक वर्ष. त्यानंतर असं कंपनीमध्ये असताना असं वाटलं की ती डिप्लोमावरती म्हणजे थोडं आपल्याला कमी याचा जॉब आहे, तर आपण इंजिनिअरिंग केलं पाहिजे. त्यानंतर मी इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय घेतला. इंजिनिअरिंग झाल्यानंतर पण मी दीड वर्ष कंपनीत जॉब केला, पण काही जॉब सॅटिस्फॅक्शन नव्हतं आणि असं वाटलं यापेक्षा पण आपण चांगलं काहीतरी करू शकतो. त्यानंतर मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला आणि हा माझा दुसरा प्रयत्न होता. त्यामध्ये मला पी एस आयपदी निवड झाली माझी.
या यशामागं तुमच्या मागं खंबीर साथ कोणाची मिळाली?
सर, कुटुंबाची गंभीर साथ मिळाली, बाकी मित्र वगैरे, भाऊ वगैरे यांची संपूर्ण साथ भेटली.
आणि बाकीचे बी जे सर्वसामान्य लोक आहे का त्यांना वाटतं एम पी एस सी फार अवघड परीक्षा आहे, याला जास्त पैसे लागतात, खर्च लागतो, तर याच्यासाठी तुम्ही काय सांगणार?
हं. संयम आणि सातत्य जर असेल तर काहीच विषय नाही. आणि तसं बघायला गेलं तर आता एम पी एस सीचे माझे सर्व पुस्तकं सात आठ हजाराचे असतील. एकदा पुस्तकं घेतले तर तुम्हाला पूर्ण मेन्स आणि पूर्ण पासआउट होतो सातशे आठशे रुपये फी मॅक्सिमम लागते. बाकी काही पैसे नाही. फक्त तुम्ही कुठेही राहून अभ्यास करा, पुण्यालाच गेलं पाहिजे, क्लास लावले पाहिजे असं काही नाही. त्यामुळे काही हे मी ते फक्त जेव्हा आपण त्यात उतरतो तेव्हा प्रत्यक्षात कळतं आपल्याला की पैसे वगैरे काही जास्त लागत नाही, फक्त अभ्यास, सातत्य आणि मेहनत, बस, बाकी काही नाही.
दिवसभरातून किती तास तुम्ही अभ्यास करायचे?
तर दिवसभरातून तसं मी पूर्ण टाईम अभ्यासच करायला होतो. तर मी सकाळी पाचला उठायचो, त्यानंतर आवरून सहा वाजेपर्यंत आवरून अभ्यासाला बसलो का दिवसभरात मग फक्त जेवायचं, झोप लागली झोपायचं, नाही तर ट्वेंटी फोर बाय सेवन अभ्यासाचाच विचार डोक्यामध्ये.
इतर विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगणार?
सर, ह्या क्षेत्रात आलं पाहिजे, केलं पाहिजे, कारण आपण ग्रामीण भागामध्ये छोट्या मोठ्या नोकरीवरती खुश न राहता एम पी एस सीमध्ये म्हणा प्रशासनात आलं पाहिजे, कारण आपल्या ग्रामीण भागातील लोकांची यासाठी गरज आहे. कारण तसं बघायला गेलं तर आपल्या ग्रामीण भागामध्ये समजा य बऱ्याच समस्या येत राहते, कारण लोक पाहिजे त्या मापात शिक्षित नाही आहे. शिक्षण वगैरे आता गंज इंजिनिअरिंग झालं आहे, डॉक्टर हे ठीक आहे, पण प्रशासनाची एवढं नॉलेज नसल्यामुळं काही गोष्टी होती नाही आपल्याकडे, नाही का, त्या मापात. त्यामुळं आपण प्रशासनात गेलं पाहिजे आणि केलं पाहिजे.
आता तुम्ही ओपनमध्ये आहे, पण तुम्ही ओबीसी केलेलं आहे, तुम्हाला ओपनचा आणि ओबीसी मधला काय फरक जाणवला?
हां. ओपन ओ बी सी असं आहे का, ओपनमध्ये एकशे बत्तीस जागा होत्या आणि समजा मला जर सिलेक्शन घ्यायचं असतं तर माझी एकशे बत्तीसच्या आतच रँक आलेली पाहिजे होती. आता माझी दोनशे एक्केचाळीस रँक आहे, तर ओ बी सी असल्यामुळं माझं हे पी एस आय शक्य झालं आहे.
नक्कीच आपण बघितलं का सर्वसामान्य घरामधून माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो, उंच भरारी घेऊ शकतो आणि खरोखर इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याचं मार्गदर्शन घेऊन पुढील काळामध्ये सर्वांनी प्रयत्न करणं तितकंच गरज. आपल्यालाही भविष्यात पुढील काळासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. यशस्वी अर्थमोहर आणि अरुण काका न्याहारकर यांचे आणि मित्रपरिवाराचे, त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वांचे मनस्वी आभार. धन्यवाद.